नमस्कार, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नूतन वर्षाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आज आपण या दोनही सणांच्या निमित्ताने आणि उन्हाळ्यामध्ये बऱ्याचदा याच पदार्थांचं सेवन केलं जातं, त्याच पदार्थांचा समावेश करून छान अशी पौष्टिक नैवेद्याची थाळी बनवत आहोत. सण उत्सव म्हटलं की फक्त स्वयंपाकच नाही तर घरामध्ये भरपूर सारे कामे असतात, त्यामुळेच आपल्याला झटपट असा हा स्वयंपाक कसा बनवता येईल याकरिता मी भरपूर साऱ्या टिप्स आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे. आजची ही थाळी कमीत कमी वेळात आणि कमीत कमी कष्टांमध्ये कशी बनवता येईल याकरिता भरपूर साऱ्या टिप्स दिलेल्या आहे, त्याकरिता video शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्याकरिता सर्वात अगोदर आपण पुरी बनवणार आहोत म्हणून कणिक भिजवून घेते. आता तुम्ही जर चपाती बनवत असाल तर चपातीचं कणिक भिजवून घ्या. त्याकरिता 1 वाटी गव्हाचं पीठ, पाव वाटी बारीक रवा, 1 चमचा तेल आणि चवीनुसार मीठ घेतलंय. तेलाचं मोहन अवश्य घाला, यामुळे पुरी छान अशी खुसखुशीत बनते. सोबतच बारीक रव्याचाही नक्की वापर करा, यामुळे पुरी जास्त काळापर्यंत टम्म फुललेली राहते. आता थोडं थोडं करत यामध्ये पाणी टाकूयात आणि छान असं घट्टसर कणिक भिजवून घेऊयात. चपातीपेक्षा थोडंसं घट्टसर हवं, पण अतिप्रमाणात देखील जास्तच घट्टसर नसावं, थोडंसं सॉफ्टही असावं. यामुळे पुऱ्या अगदी छान अशा अजिबात नरम न पडणाऱ्या आणि तेल न पिणाऱ्या पुऱ्या तयार होतात. कणिक आपली छान अशी भिजवून झाली आहे. आता यावर एखादं झाकण ठेवूयात. मी वाटीनेच झाकून ठेवतीये जेणेकरून आपली कणिक सुकणार नाही. आता ही आपण भिजण्याकरिता साईडला ठेवून देऊयात. आता आपण भाजी बनवायला घेऊयात. बऱ्याचदा उन्हाळ्यामध्ये भाजीपाला थोडासा महाग झालेला असतो, बाजारामध्ये व्यवस्थितरित्या मिळत नाही आणि अशातच आपण उन्हाळी वाळवणाची सुरुवात केली असते, त्यामध्ये बनवले जातात अशा पद्धतीचे सांडगे. हे मिश्र डाळींचे सांडगे आहेत, त्याची मी आज भाजी बनवतीये. हे आता आपण कढाईमध्ये टाकूयात. 1 चमचा तेल टाकून अगदी छान असे खमंग भाजून घेऊयात. यामुळे हे सांडगे हलकेसे सॉफ्ट होतात, पटकन शिजतात आणि याला छान अशी खमंग टेस्ट देखील येते. जे डाळींमध्ये जो उग्रपणा असतो, जो उग्र सेंट असतो तो पूर्णतः निघून जातो. सांडगे व्यवस्थित अगदी खमंग छान असे भाजले गेले आहेत. हे मी एका ताटामध्ये काढून घेते. पुन्हा एकदा कढाईमध्ये टाकूयात 2 चमचे तेल. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल हलकंसं गरम झालं की टाकूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान अशी फुलली गेली की टाकते अर्धा चमचा जिरे. जिरे देखील छान असे फुलू द्यायचे. आता टाकूयात 1 वाटी बारीक चिरलेला कांदा. साधारणतः मध्यम आकाराचे 2 कांदे असतील. आता हे कांदे आपल्याला छान असे सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. अगदी हलकेसे गुलाबी रंगावर किंवा सॉफ्ट होईपर्यंत परतले गेले तरी देखील चालणार आहे, यापेक्षा जास्त परतवत बसू नका. आता टाकूयात एक बारीक चिरलेला टोमॅटो. या सांडग्यांच्या भाजीला थोडासा आंबटपणा आला की आपली भाजी जास्त चविष्ट लागते. टोमॅटो देखील छान असा शिजेपर्यंत किंवा मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे.
तर बघा, टोमॅटो छान असा पिकलेला असल्यामुळे पटकन हा सॉफ्ट झालेला आहे. हलकासा सॉफ्ट व्हायला सुरुवात झाली की लगेचच टाकूयात 1 चमचा आलं आणि लसूण पेस्ट. जर तुम्ही नैवेद्याच्या थाळीमध्ये लसूण खात नसाल, नाही वापरला तरीही चालेल. सोबतच थोडीशी कढीपत्त्याची पाने, बारीक चिरलेली कोथिंबीर, पाव चमचा हळद, पाऊण चमचा धना पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि सोबतच चवीनुसार किंवा 1 चमचा लाल तिखट टाकलंय. संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. लाल तिखट थोडंसं बेतानेच घालायचं, कारण आपण सांडगे तयार करत असताना देखील मिरचीचा वापर केलेला असतो. व्यवस्थित मिक्स करून आणि परतवून घेऊयात. आता आपले मसाले छान असे परतले गेले आहेत. आता यामध्ये टाकूयात मगाशी भाजून घेतलेले सांडगे आणि चवीनुसार मीठ. मीठ देखील बेतानेच घालायचं आहे, कारण सांडगे बनवत असताना मिठाचा देखील वापर केलेला असतो. पुन्हा एकदा व्यवस्थित परतवून घेऊयात. महाराष्ट्रामध्ये भरपूर घरांमध्ये सांडग्याची भाजी ही आवर्जून केली जाते, त्यातल्या त्यात आमरसाच्या थाळीमध्ये तर नक्कीच. आता यामध्ये घालूयात कोमट पाणी. कोमट पाण्याचाच वापर करा, यामुळे भाजीला तरीही छान येईल आणि सोबतच सांडगे पटकनही शिजतील. तर बघा, साधारणतः या पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. यापेक्षा पातळ भाजी बनवायची असेल तरी देखील पाणी तुम्ही जास्त वापरू शकता. ही भाजी मी पुरीसोबत बनवणार आहे, त्यामुळे थोडीशी घट्टसरच ठेवणार आहे. अर्धवट झाकण ठेवूयात आणि सांडग्यांची भाजी छान अशी शिजवून घेऊयात. तर बघा, काही वेळातच आपली सांडग्यांची भाजी ही शिजलेली आहे. जास्त काही वेळ लागत नाही. अर्धवट झाकण ठेवून शिजवलेली असल्यामुळे तर्री छान आली आहे. कोमट पाण्याचाही वापर केला होता, त्यामुळे देखील रंग आणि तर्री छान येण्यास मदत होते. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. तयार झाली आहे आपली गरमागरम चविष्ट सांडग्याची भाजी. यामध्ये जर तुम्ही मॅगी मसाला टाकला ना तर या भाजीची टेस्ट आणखी जास्त छान येते, पण मी नाही घालत आहे कारण माझ्याकडे सध्या उपलब्ध नाहीये. ही भाजी जरा वेळ साईडला ठेवून देऊयात. आता आपण पटकन मसाले भात बनवायला घेऊयात. त्याकरिता गॅसवर एक कुकर ठेवलाय. यामध्ये टाकूयात 3 चमचे तेल. तेल हलकंसं गरम झालं की लगेचच मोहरी टाकूयात. मोहरी छान अशी तडतडली गेली की 1 चमचा जिरेही टाकूयात. जिरे देखील छान असे तडतडू द्यायचे आहेत. मग काही खडे मसालेही टाकूयात. त्यामध्ये टाकूयात 4 लवंगा, 4 काळी मिरी, 2 इलायची, 1 इंच दालचिनी, 2 लाल सुके मिरच्या आणि 3 तमालपत्र. या पद्धतीचे खडे मसाले टाकले की आपल्या मसाले भाताला टेस्ट आणखी जास्त छान येते. सोबतच लांब लांब आणि पातळ आकारामध्ये कट केलेला मोठ्या आकाराचा कांदाही टाकूयात. आता हा कांदा आपल्याला छान असा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर बघा, आपला कांदा छान असा परतला गेलाय. आता टाकूयात एक बारीक चिरलेला टोमॅटो, 1 वाटी लांब आकारामध्ये कट केलेलं गाजर, 1 वाटी बीन्स म्हणजेच घेवड्याच्या शेंगा, आणि एक वाटी छोट्या छोट्या आकारांमध्ये कट केलेला मध्यम आकाराचा बटाटा. संपूर्ण साहित्य छान असं परतवून घेऊयात. आता यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या आणखी जास्तही घालू शकता किंवा यातील एखाद दोन भाज्या कमीही करू शकता. अर्धा चमचा मीठ टाकूयात, यामुळे भाज्यांना चव आणखी जास्त छान येईल आणि लवकर परतण्यास मदत होईल. तर बघा, काही वेळातच आपल्या भाज्या हलक्याशा सॉफ्ट झाल्या आहेत, परतल्या गेल्या आहेत. आता यामध्ये टाकूयात थोडीशी कढीपत्त्याची पाने, 1 चमचा आलं आणि लसणाची पेस्ट. तुम्हाला अगोदरच सांगितल्याप्रमाणे कांदा लसूण खात नसाल, नाही वापरला तरीही चालेल. 1 चमचा धना पावडर, पाव चमचा हळद, 1 चमचा घरगुती काळा मसाला. याची रेसिपी चॅनलवर अगोदरच अपलोड केली आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघा. 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा कोणताही बिर्याणी मसाला. हा मसाला नाही घातला, फक्त काळं तिखट घातलं तरी देखील या मसाले भाताला टेस्ट जास्त छान येते. पुन्हा एकदा संपूर्ण मसाल्यातील कच्चेपणा जाऊपर्यंत परतवून घेऊया. मसाले परतले जात आहेत तोपर्यंत मी तांदूळ धुवून घेणार आहे. तर 1 वाटी मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी कोणताही घरगुती तांदूळ जो तुम्ही रेग्युलरली घरामध्ये वापरता तो घेऊ शकता. आता हा आपल्याला 2 ते 3 पाण्याने छान असा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर बघा, या पद्धतीने मी छान असा तांदूळ धुवून घेतलाय. आता हा यामध्ये टाकते. मसाले भाताकरिता हा तांदूळ तुम्ही अगोदरच 15 मिनिटांकरिता भिजवून देखील घेऊ शकता. सोबतच घालणार आहोत पाव वाटी सोयाबीन वडी. ही सोयाबीन वडी मी अगोदरच भिजत ठेवलेली नव्हती किंवा गरम पाण्यात शिजवूनही घेतलेली नाहीये. ही फक्त मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. असं केल्यामुळे सोयाबीन वडी जास्त सॉफ्ट बनत नाही आणि आपला मसाले भात देखील जास्त चिकट बनत नाही. चवीनुसार पुन्हा एकदा थोडंसं मीठ टाकूयात. मीठ अगोदर आपण भाज्या परतवतानाही घातलं होतं. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून आणि परतवून घ्यायचंय. हा तांदूळ आपल्याला छान असा या मसाल्यांमध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे तेलाची या तांदळावर एका प्रकारची कोटिंग तयार होते आणि आपला मसाले भात छान असा मोकळा सुटसुटीत होण्याकरिता मदत होते. आता यामध्ये घालूयात पाणी. तर 1 कप आपला तांदूळ होता त्याच अंदाजाने 2 कप मी या ठिकाणी कोमट पाण्याचा वापर करते. कोमट पाणीच वापरा, यामुळे आपला मसाले भात शिजायला पटकन मदत होते. सोबतच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरही घातली आहे. व्यवस्थित मिक्स करून देऊयात आणि कुकरचं झाकण लावून फुल गॅसवर 3 शिट्ट्या काढून घेऊयात. कुकर पसरट असल्यामुळे यामध्ये पुलाव किंवा मसाले भात पटकन शिजतो. आता पुरी भाजी म्हटलं की सर्वात पहिले आठवते ती बटाट्याची चटणी. म्हणूनच आज मी पुरीसोबत बटाट्याची चटणीही बनवणार आहे. त्याकरिता गॅसवर कढाई ठेवली आहे. 2 चमचे तेल टाकून 1 चमचा मोहरी टाकली. मोहरी छान अशी फुलली गेली की अर्धा चमचा जिरेही टाकलेत. मोहरी थोडीशी जास्त वापरायची जिऱ्याच्या प्रमाणामध्ये.
आता टाकूयात एक वाटी बारीक चिरलेला कांदा. आता हा कांदा देखील आपल्याला छान असा सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. बटाट्याच्या चटणीला थोडासा सॉफ्ट कांदा वापरला की आपली बटाट्याची चटणी आणखी जास्त चविष्ट बनते. सोबतच थोडीशी कढीपत्त्याची पाने आणि अर्धा चमचा आलं आणि लसणाची पेस्टही घातली आहे. सोबतच टाकूयात हिरव्या मिरचीचं वाटण. फक्त हिरवी मिरची मिक्सरला दळून घेतली होती. सोबतच चवीनुसार मीठही घातलंय. आता टाकणार आहे एक सिक्रेट इन्ग्रेडियंट, तो म्हणजे सब्जी मसाला. फक्त पाव चमचा सब्जी मसाला मी या ठिकाणी वापरलाय. यामुळे टेस्ट खूपच छान येते. तुम्ही एक वेळेला हा मसाला नक्की वापरून बघा. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून आणि छान असं परतवून घेऊयात. आता यामध्ये घालूयात अर्धा चमचा हळद. बटाट्याच्या चटणीला थोडीशी हळद जास्त प्रमाणात वापरायची, यामुळे बटाट्याच्या चटणीला रंग फार छान येतो. आता घालणार आहोत 4 मध्यम आकाराचे उकडून मॅश करून घेतलेले बटाटे. बटाटे रफली मॅश केले होते, चाकूने कट केलेले नाहीये, हातानेच तुकडे करून घेतले होते. यामुळे बटाटे चटणी दिसायला आणखी जास्त छान दिसते. व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता यावर झाकण ठेवून फक्त 5 ते 7 मिनिटे वाफ काढून घेते कमी गॅसवर. तर बघा 7 मिनिटांनंतर झाकण खोलून बघूयात. आपली छान अशी चमचमीत बटाट्याची चटणी या ठिकाणी तयार झाली आहे. थोडीशी वेगळ्या प्रकारे बनवण्याचा प्रयत्न केलाय, तुम्ही देखील सेम मेथड वापरू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीरही टाकूयात आणि पुन्हा एकदा ही व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तयार आहे गरमागरम बटाट्याची चटणी. तयार झालेली चटणी देखील जरा वेळापर्यंत साईडला ठेवून देऊयात. आता एवढ्या वेळामध्ये आपलं कणिक देखील छान असं भिजलं गेलेलं आहे. हे पुन्हा एकदा आपण थोडंसं मळून घेऊयात. बघा अगदी छान असा सॉफ्ट झालेला आहे, पण घट्टसर देखील आहे. आता आपण लगेचच पुऱ्या बनवायला घेऊयात. त्याकरिता चपातीच्या उंड्यापेक्षा थोडासा मोठा आकाराचा हा कणकेचा उंडा घेतलेला आहे. गोल करून घेतलाय, कोरड्या पिठामध्ये घोळवूनही घेते, म्हणजे आपल्याला छान अशी याची मोठ्या आकाराची पोळी लाटता येईल. मी एक एक पुरी न लाटता अशा पद्धतीने मोठी चपाती लाटून घेणार आहे, यामुळे आपल्या पुऱ्या पटापट तयार होतील. आता मोठ्या आकाराची पोळी लाटून घेते. गरज वाटल्यास कोरड्या पिठाचाही वापर करणार आहे, पण जास्तही कोरडं पीठ वापरू नका, कारण पुरीला जर जास्त कोरडं पीठ राहिलं तर आपलं तेल जास्त पटकन खराब होतं, कारण हे कोरडं पीठ तेलात गेल्यानंतर सुटतं आणि बऱ्याचदा ते करपतं, यामुळे तेल लवकर खराब होतं. तर बघा एवढ्या जाडीची मी ही पोळी लाटून घेतलेली आहे, ना जास्त पातळ आहे ना जास्त जाड आहे. आता या पद्धतीची थोडी मोठ्या आकाराची वाटी किंवा एखादा डब्बा घ्यायचा आणि त्याच्या मदतीने हव्या त्या आकारामध्ये या पुऱ्या कट करून घ्यायच्या. अगदी मस्त अशा गोल गरगरीत आणि भराभर या पुऱ्या लाटून तयार होतात. हवं असल्यास तुम्ही छोट्या आकाराच्या पुऱ्या देखील लाटून घेऊ शकता एक एक पुरी करून, पण त्याला थोडासा वेळ जास्त लागतो. आता या पुऱ्या अशा पद्धतीने मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. लगेचच तयार झालेली पुरी तेलामध्ये सोडूयात. हवं असल्यास तुम्ही एकाच वेळेला थोड्याशा एक्स्ट्राच्या पुऱ्या बनवून नंतर देखील तळून घेऊ शकता. आता तयार झालेली पुरी तुम्हाला तळून दाखवते. तर बघा, आपलं तेल हे मध्यम गरम आहे, गॅसची फ्लेम फुल आहे. लक्षात घ्या, गॅसची फ्लेम फुलच ठेवायची. त्याच वेळेला अगदी छान अशी या पद्धतीची टम्म फुललेली पुरी तयार होते आणि सोबतच फुल गॅसवर तळलेली पुरी जास्त लवकर नरमही पडत नाही. अगदी मस्त अशी दोनही साईडने अलटपलट करून ही पुरी खमंग तळून घ्यायची आहे हलक्या बदामी रंगावर. बघा किती छान अशी टम्म फुललेली पुरी आपली तयार झाली आहे. सेम पद्धतीने उरलेल्या देखील पुऱ्या पटापट तळून घेऊयात. मस्तच दुसरी देखील पुरी काय छान अशी टम्म फुललेली आहे. आता कोणतीही महाराष्ट्रीयन व्हेज थाळी म्हटलं की सर्वात पहिले केला जातो तो पदार्थ म्हणजे भजे, कुरडई, पापड. तर आजचे हे भजे मी गिलक्याचे बनवणार आहे, म्हणजेच घोसाळ्याचे भजे बनवणार आहे. बऱ्याचदा याला गिलके किंवा घोसाळे असं दोनही नाव वापरलं जातं. हे मी छान असे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. ना जास्त निबर आहे ना जास्तच कोवळे आहे, मध्यम साईजचे घ्यायचे. आता याचे आपण एकदम बारीक बारीक स्लाइड करून घ्यायचे आहेत. बऱ्याचदा एकदम कोवळे गिलके असतात, यांच्या लांब लांब स्लाइड तयार होत नाही. त्याकरिता हे गिलकं आपल्याला अशा पद्धतीने थोडंसं तिरक्या आकारामध्ये कट करून घ्यायचं. यामुळे आपले भजे छान असे लांब लांब आकारामध्ये तयार होण्याकरिता मदत होते. दिसायला हे भजे जास्त छान दिसतात. बघा किती पातळ हे मी कट केले आहेत. या गिलक्यांचा देठाचा आणि बुडखाचा भाग घ्यायचा नाही. गिलक्याच्या स्लाइड्स तयार झालेल्या आहेत. पीठ भिजवून घेऊयात. त्याकरिता मी एक वाटी हिरा बेसन पीठ घेतलंय. विकतचं बेसन पीठ आहे, घरगुती बेसन पीठ वापरलं तरीही चालेल, पण विकतच्या बेसनाचे भजे जास्त छान होता. सोबतच एक वाटण बनवून घेणार आहे. त्याकरिता 7 ते 8 लसूण पाकळ्या, 6 ते 7 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा आणि चवीनुसार मीठ घेतले. आता याचं एक बारीक वाटण बनवून घेते. बघा या पद्धतीचं हे वाटणही यामध्ये घालूयात. या ठिकाणी हळद अजिबात वापरू नका, यामुळे भज्यांचा रंग बदलतो. सोबतच भजे थोडेसे कडक देखील होतात, सॉफ्ट होत नाही. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चिमूटभर सोडा घातलेला आहे. सोड्याऐवजी तुम्ही या ठिकाणी गरम तेलाचं मोहनही वापरू शकता. थोडं थोडं करत पाणी वापरूयात. साधारणतः 1 कप बेसन पिठाला 0.75 कप मी या ठिकाणी पाणी घातलेलं आहे आणि अशा पद्धतीचं आपलं हे मिश्रण तयार झालं आहे. थोडंसं सैलसर हे मिश्रण बनवून घ्यायचं.
जास्त जर हे पीठ घट्टसर भिजवलं तर आपली भजी हवी तशी खुसखुशीत होत नाहीत आणि जर हे मिश्रण जास्तच पातळ भिजवलं तर या गिलक्यांना हवी तशी या पिठाची कोटिंग तयार होत नाही. आता यामध्ये छान असं दोन्ही साईडने हे गिलकं बुडवून घ्यायचंय आणि लगेचच तेलामध्ये तळण्याकरिता सोडायचंय. पण माझी आजी नेहमी सांगायची की भजे पुरी तळण्या अगोदर एखादी तरी कुरडई नक्की तळून घ्यावी, त्यामुळे मी आज या पद्धतीची ही कुरडई तळून घेतेय. गव्हाची कुरडई आहे, याची रेसिपी देखील आपल्या चॅनलवर अगोदरच शेअर केली आहे, तुम्ही नसेल बघितली पटकन जाऊन बघा. आणि या उन्हाळ्यात अशा पद्धतीची छान अशी पांढरी शुभ्र कुरडई नक्की बनवून बघा. सोबतच नागलीच्या पापडांची रेसिपी देखील मी चॅनलवर शेअर केली आहे, तिला देखील तुम्ही भरपूर सारा प्रतिसाद दिलाय. पण आत्ताच्या काही नवीन सबस्क्रायबर्सने ती जर रेसिपी बघितली नसेल तर पटकन चॅनलवर जाऊन नक्की बघा. तर बघा आपल्या नागलीच्या पापडांना रंग काय जबरदस्त आलाय आणि मस्त असा कढईभर देखील फुललेला आहे, कढई देखील अपुरी पडलेली आहे. आता आपण पटकन गिलक्याचे भजे तळून घेऊयात. त्याकरिता तेल हे मध्यम गरम असावं, गॅसची फ्लेम एकदम कमी असावी. तेल मध्यम गरम असण्याचं कारण म्हणजे तेल जर जास्त कडकडीत गरम असेल तर फक्त वरील आवरणच छान असं तळलं जाईल, आतमधील गिलकी शिजली जाणार नाहीत. त्यामुळे तेल हे मध्यम गरमच असावं. तेल जर जास्तच थंड असेल तर ही भजी तेल जास्त पितात. भजी तळत असताना गॅसची फ्लेम देखील कमी ते मध्यमच ठेवायची आहे. आता एका साईडने भजे हलकेसे तळून झाल्यासारखे वाटले की पलटवून दुसऱ्या साईडने देखील तळून घ्यायचे. बघा काय मस्त आपले भजे देखील पुरीसारखेच टम्म फुललेले आहे, अगदी मस्त असे कुरकुरीत दिसत आहेत. तर बघा अवघ्या काही मिनिटांमध्येच आपला संपूर्ण थाळीचा स्वयंपाक तयार झालेला आहे. आपला मसाले भात देखील खोलून दाखवते, अगदी परफेक्ट मस्त असा तयार झालेला आहे. भरपूर साऱ्या भाज्या घातलेल्या होत्या, सोयाबीन वापरून देखील आपला भात अजिबात चिकट झालेला नाहीये, मस्त असा मोकळा सुटसुटीत दिसतोय. लगेचच थाळी वाढायला घेऊयात. तर या श्रीखंडाची रेसिपी मी अगोदर चॅनलवर शेअर केली आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघा. सोबतच इन्स्टंट गुलाबजामही बनवले होते, याची देखील लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. सोबतच मी मसाला ताकही बनवलं होतं. तयार आहे झटपट तयार होणारी आपली मराठमोळी गुढीपाडवा विशेष थाळी. आजची ही थाळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल आणि आजची ही रेसिपी पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल. सर्वांना गुढीपाडव्याच्या पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा.